नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रेक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, हा प्लॉट आहे आपला टोमॅटोचा आणि टोमॅटोला आपण लावगण करून जवळपास 15 ते 20 दिवस पूर्ण होत आहेत. पहा, टोमॅटोची आपली लावगण मस्त प्लॅन्ट ग्रो करत आहेत जबरदस्त. पहा, मस्त स्थिती आहे प्लॅन्टची, एक नंबर. तर याला मित्रांनो सुरुवातीला काय दिलं आपण, तर सुरुवातीला आपण याला दिलं नॅचरल ह्युमस आणि बायोपॉवर. तर नॅचरल ह्युमसमध्ये नत्र, स्फुरद, पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन आहे. आणि बायोपॉवरमध्ये ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, सोरमोनो, ट्रायकोडर्मा, PSB, KMB असे घटक सर्व बायोचे आहेत. तर याचं मूळ कारण की ज्यावेळेस तुम्ही प्लॅन्ट लावता त्यावेळेस हे असा प्लॅन्ट डम्पिंग होऊ नये यासाठी मुख्य कारण आहे की नॅचरल ह्युमस सोडण्याचं. कारण नॅचरल ह्युमसमध्ये जे घटक आहेत हे नॅचरल कंटेन आहेत आणि नॅचरल कंटेन ताबडतोब ऑब्झर्व करून घेतं प्लॅन्ट नॅचरल कंटेन. तर नॅचरल कंटेन जर ऑब्झर्व करून घेतलं तर सॉईल इन्फेक्शन रोखल्या जातं आणि सॉईल इन्फेक्शन जर रोखलं तर आपला प्लॅन्ट कायमस्वरूपी ग्रो करत राहतो, म्हणजे फास्ट चालत राहतो, डम्पिंग होणार नाही. तर हे मूळ कारण आहे. तर त्यासाठी सर्व शेतकऱ्यांनी की पहिली जी ड्रेंचिंग करायची आहे आपल्याला ती नॅचरल ह्युमसची करावी आणि बायोपॉवरची करावी. दुसरी गोष्ट, रोप सेट झाल्यानंतर काय करायचं की 15 दिवसांनी रोप सेट व्हायला जवळपास 15 दिवसचा पिरियड लागत असतो, 8 ते 12 ते 15 दिवस. तर त्यासाठी काय करायचं की आपण जे जे खताचे डोस देणार आहोत, बेसल डोस तर आपण बेडवर टाकलेलाच असतो, त्याच्यानंतर जे आपल्याला वॉटर सोलेबल खत द्यायचं आहे ते कमीत कमी प्रमाणात द्यायचा. म्हणजे किती द्यायचा, 1 एकर समजा जवळपास हे आपला 40 गुंठे जवळपास नाही आहे, 30-35 गुंठे आहे. <coughs> तर हे 1 एकरसाठी आपल्याला फक्त 2 किलो 19-19 पुरेसं आहे, 2 ते 3 किलो. तर याला सरासरी आपण कमीत कमी न्यूट्रिशन द्या रासायनिकमध्ये, कारण तुमच्या प्लॅन्टला जे आपण दिलेलं आहे काय की ह्युमस, बायोपॉवर किंवा प्लॅन्ट नर्सरीमध्ये असल्यानंतर त्याला जे काही IBA 6B इंडॉलब्रेटिक ॲसिड वगैरे काही सोडलेलं असतं, तर त्याला रिकवर होण्यासाठी थोडासा वेळ लागतो मित्रांनो. तर तो वेळ आपण द्यावा की जेणेकरून आपल्या प्लॅन्टला ग्रो करण्यासाठी वेळ मिळेल. अशा पद्धतीनं आपण जर आपल्या व्हेजिटेबल प्लॉटचं जर व्यवस्थापन केलं तर आपल्याला आपल्या शेतामध्ये भरघोस आणि दर्जेदार उत्पादन मिळून जातं. एक नंबर प्लॅन्ट आहे, कुठलंच क्रॉप डिसीज नाही आहे सध्या आणि कुठलंच मावा, कोकडा, तुडतुडे, पेस्ट डिसीज वगैरे काही नाही आहे. प्लॅन्ट न्यूट्रिशन डेफिशियन्सी पण नाही आहे. प्लॅन्ट एक नंबर ग्रो करत आहे, काहीच अडचण नाही आहे. ड्रिपची नळी कुठं आहे याची? साईडला गेली वाटतं, इकडं गेली. ड्रिपची नळी बरोबर ओढून घ्या ही विनंती. पहा ड्रिपची नळी इकडे गेली, इथं पाहिजे सध्या. का डबल नळी आहे? डबल नाही ना, सिंगलच आहे. हां, सिंगलच नळी आहे. तर साईडला गेली थोडी, ती बरोबर करून घ्या. तर हा टोमॅटोचा प्लॉट शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकच्या अंतर्गत डेव्हलप करण्यात आलेला आहे. आणि इथून पुढं crop guideline crop doctor PM Yadav Patil यांच्या मार्गदर्शनाखालीच चालणार आहे. तर एक नंबर प्लॉट येईल हा जबरदस्त, यात काही शंका नाही. हे झाड कसं उपटलं? थोडंसं प्लॉटमध्ये फिरा, लक्ष द्या की जेणेकरून बायाने थोडेसे आधार प्लॅन्ट लावलेले आहेत. हे पहा गुटीसहित हलतंय. हां, तर ह्याला थोडंसं दाबून घ्या प्लॅन्टला, किंवा अशी वरची मोकळी माती टाका त्याच्या बुडाला, हां, जेणेकरून आपले झाडं गुट्टी चांगली दबेल आणि पुढे चालून काही प्रॉब्लेम येणार नाही, याची दक्षता घ्या. हे पहा, ही असे वाकडे झाडं झालीत, हे असे वाकडे झाडं झालेले हे सरळ करून घ्या, अशी गुट्टी दाबून घ्या व्यवस्थित आणि त्याला थोडीशी माती लावा. वाकडे झालेले झाडं सरळ करून घ्या, त्याला माती लावा. हे पहा, हे पण झाड वाकडं झालं आहे, हे सरळ करून घ्या, त्याला माती लावा अशी.
हे खूप महत्त्वाचं आहे, थोडंसं लक्ष देणं. हे बघा, हे पण झाड आदर आहे, गुट्टीच तेवढी दाबलेली. झाडाला माती लावा, झाडाला माती लावून घ्या बुडाला थोडी. असे वाकडे झाडं होता कामा नाही. आणि तिथं रूट झोन चांगला जर चालला तरच पुढे चालून ते प्लॅन्ट आपल्याला चांगलं सपोर्ट करेल. हे पहा, जे प्लॅन्ट एक नंबर लागलेले आहेत ते किती मस्त ग्रो करतायत. छोटे छोटे कारणं असतात मित्रांनो, आपण लक्ष देत नाहीत, त्यामुळे थोडंसं नुकसान होण्याची शक्यता असते. आता याला पुढच्या हप्त्यामध्ये आपल्याला बांधणीची सोय करायची आहे. टोमॅटोला बांधणी करणं खूप आवश्यक आहे, त्याशिवाय टार्गेट उत्पादन मिळणं शक्य नाही. बरेचसे रोप वाकडे झाले तर त्याला सरळ करा, अशी माती लावून घ्या. सरळ रोप दाबा, थोडी माती टाका त्याच्या बुडाला अशी. छान मस्त. तणाचं पण व्यवस्थापन करणं आवश्यक आहे. तण काढून घ्या आणि थोडीशी त्याच्या बुडाला माती टाका. गरज असेल तरी टाका, गरज नसेल तरी टाका माती, कारण ह्याच्यातून जी वाफ, आता टेम्परेचर वाढतं आणि ह्याच्यातून जी वाफ होती ना, ती वाफ झाडावर येत असते. हे पहा, हे होल आहे, या होलामधून जी वाफ येते ना ती झाडाला त्रास देते, त्यामुळे इथं याच्यात माती टाकणं गरजेचं आहे. माती टाकून घ्या असं, जशी आपण टरबुजाच्या होलमध्ये माती टाकतो ना टरबूज निघाल्यानंतर, तशा पद्धतीनं. Thank you मित्रांनो, wish you all the best. आमचा प्लॉट कसा वाटला, क्रॉप गार्डलाईन सर्व्हिस आमची कशी वाटली नक्की सांगा. आणि आपल्याला काही प्रश्न असतील तर त्या प्रश्न आमच्या व्हॉट्सअप नंबरवर टाका. आमचा व्हॉट्सअप नंबर आहे शेतीशाळीचा 9623066788. आपला कोणताही प्रश्न असो, तुमच्या प्रश्नाचं सोल्युशन करणं किंवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर देणं आमचं काम आहे, आमचं कार्य आहे, आमची सेवा आहे आणि तुमच्या प्रश्नाचं, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी आम्ही समर्थ आहोत. Thank you मित्रांनो. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.